भारताच्या सुरक्षा यंत्रणांबद्दल प्रेम, आपुलकी आणि जिज्ञासा आपल्या सगळ्यांच्या मनात नेहमीच असते. ते तीनही दल कशा पद्धतीचे आयुध आणि तंत्रज्ञान यांचा वापर करतात हे जाणून घेण्याचं कुतूहल आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असतं. हेच कुतूहल शमवण्यासाठी पुणे International Exhibition and Convention Centre, Moshi, Pune येथे येत्या 24 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारीच्या दरम्यान सुरक्षा, निर्मिती आणि साहस या त्रिसूत्रीवर आधारित आपल्या तीनही दल कशा पद्धतीने काम करतात, कशा पद्धतीचे आयुध, कशा पद्धतीचं तंत्रज्ञान आपले तीनही दल वापरतात, आपल्या सुरक्षा यंत्रणांचं भविष्य काय आहे, लघु आणि मध्यम उद्योगांच्याद्वारे ह्या तंत्रज्ञानांना कशा पद्धतीने मदत मिळणार आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी जिज्ञासूंनी, भारतीय सुरक्षा यंत्रणांचा अभिमान असणाऱ्यांनी आणि खास करून विद्यार्थी दशेत असणाऱ्या लोक सर्वांना मी आवाहन करतो, सर्व लोकांना मी आवाहन करतो. महाराष्ट्रातलं पहिलं वहिलं आणि भारतातलं सर्वात मोठं असं हे प्रदर्शन राहणार आहे, जिथे स्वतः सुरक्षा मंत्री राजनाथ सिंह येणार आहेत. सर्वांनी मोठ्या संख्येने या प्रदर्शनाला उपस्थित राहा. धन्यवाद.